नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावे, मी माझे मंत्रिपद देण्यास तयार, रामदास आठवले यांची खुली ऑफर. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला 404हून अधिक जागा मिळतील असे त्यांनी सांगितले. तसेच आम्ही सुरुवातीपासून बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून काम करून पक्ष वाढवत आहोत. पण काही लोकांनी पक्षाचे नाव बदलून आपले राजकारण सुरू केले. बाबासाहेबांच्या विचारांचा पक्ष चालवायचा असेल तर सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणलं पाहिजे असे आवाहन करत असताना त्यांनी प्रकाश आंबेडकरांना एक ऑफर दिली. रामदास आठवले म्हणाले की लोकांनी जर ठरवले तर नेते एकत्र येऊ शकतात. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या RPA पक्षाची धुरा स्वतःच्या हातात घ्यावी. ते जर महायुतीमध्ये येण्यासाठी तयार असतील तर मी त्यांच्यासाठी पक्षाचे अध्यक्षपद आणि केंद्रीय मंत्रिपद सोडण्यासाठी तयार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक स्मारके पूर्ण केली आहेत. त्यामुळे ते संविधान बदलतील अशी अफवा पसरवण्याचे काही कारण नाही. अशी अफवा पसरवून समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न कुणी करू नये.
लोकांनी जर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं. त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, NDAसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काय उपयोग नाही आहे, कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधान मजबूत करणारे आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी संविधान बदलतील बदलतील हे अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये.
राम मंदिराच्या मुद्द्याचा काही फायदा होईल या निवडणुकीमध्ये?
तर राम मंदिराचा फायदा काय घेण्यासाठी काय राम मंदिर बांधलं आहे असं नाही आहे. कोर्टाच्या निकालानंतर नाही, कोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि कामाला सुरुवात झाली आणि राम मंदिराचं काम आता पूर्ण झालेलं असल्यामुळं 22 तारखेला त्याचं उद्घाटन आहे.
आरोप तसा होतोय भाजपकडून.
त्यामुळं त्याचा काय फायदा आणि तोट्याचा काय आम्ही विचार काय केला नाही आहे. परंतु हिंदूंची एक भावना अनेक वर्षापासून होती, ती भावना आता म्हणजे त्या त्या त्यांच्या भावनेप्रमाणे त्या ठिकाणी एक सुंदर अशा पद्धतीचं राम मंदिर होत आहे.